अरे आपले निशाने.
नऊ सात सव्वा अजून पुढं. हा. आता एक एक नको, एक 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 पद्धत करा आणि पुढे त्या मग गाडीत बसतो.
वंचित बहुजन आघाडीचा. अरे सुजात दादा तुम आगे बढ़ो. अरे जीतेगा भाई जीतेगा, अरे जीतेगा भाई जीतेगा.
चला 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 चला
काँग्रेस वंचित युतीचा,
काँग्रेस वंचित युतीचा, काँग्रेस वंचित युतीचा, काँग्रेस वंचित युतीचा. अरे जीतेगा भाई जीतेगा,
गैस सिलेंडर जीतेगा.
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 वंचित बहुजन आघाडीचा, काँग्रेस वंचित युतीचा. सुजात भाई आगे बढ़ो, सुजात भाई आगे बढ़ो, सुजात भाई आगे बढ़ो. काँग्रेस वंचित युतीचा, सुजात भाई आगे बढ़ो. अरे जीतेगा भाई जीतेगा,
आपण बाहेर कुठे निघतो आता?
अरे जीतेगा भाई जीतेगा.
तिथं बाहेर
काँग्रेस वंचित युतीचा,
वंचित युतीचा.
लोटस कुठे आहे? लोटस.
अरे स्नेहलताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. स्नेहलताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पर्यंत जाऊ.
अरे आपली निशाणी गॅस सिलेंडर. अरे वंचित बहुजन आघाडीचा. अरे सुजाता तुम आगे बढ़ो, अरे स्नेहलताई तुम आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा. हम तुम्हारे साथ हैं.
जीतेगा भाई जीतेगा. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
काँग्रेस युतीचा, वंचित काँग्रेस युतीचा.
वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो.
थांबल्या तुम्हाला बाहेर
अरे वंचित बहुजन आघाडीचा. अरे आपली निशाणी गॅस सिलेंडर. अरे आपली निशाणी गॅस सिलेंडर. जीतेगा, गॅस सिलेंडर जीतेगा. वंचित बहुजन आघाडीचा. अरे सुजाता तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे स्नेहलताई तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. अरे वंचित बहुजन आघाडीचा. अरे स्नेहलताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आपली निशाणी अरे आपली निशाणी
गॅस सिलेंडर. गॅस सिलेंडर. वंचित बहुजन आघाडीचा.
Gas cylinder, gas cylinder, gas cylinder, gas cylinder.
अरे हो.
वंचित बहुजन आघाडीचा.
वंचित युतीचा, वंचित काँग्रेस युतीचा, वंचित काँग्रेस युतीचा. अरे जीतेगा भाई जीतेगा, अरे जीतेगा भाई जीतेगा.
दादा एक मिनिट, एक मिनिट.
हॅलो
दादा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट दादा, एक मिनिट.
हॅलो हॅलो
थोडं साईडला.
थांब तिथं थांब, मी फोटो काढतो. नाडू तिथं थांब, माझ्याकडे बघ.
hello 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 hello
हा, इकडे बघ नाडू. तिथं थांब, जा त्या बाबापाशी.
हॅलो हॅलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मेडिकल मधली लोक, माझा आवाज
तिथं जाते बघ त्या ताईपाशी.
एक नंबर.
ओ भाई.
वंचित बहुजन आघाडीचा,
इकडे फिर.
काँग्रेस युतीचा. इथे उपस्थित माननीय खासदार साहेब अंधारे साहेब, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार स्नेहलताई सोनू, काँग्रेस पक्षाच्या एकशे चाळीसचे उमेदवार अंधारेताई, इथे उपस्थित माझ्या इथे उपस्थित माझे मित्र, बंधू भगिनी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना मला मानाचा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम.
काका काढतो.
आपण आज महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आलो आणि आपण जर बघितली तर ही निवडणूक आपल्या एरियाचा, आपल्या वॉर्डाचा आणि आपल्या गल्लीचा विकास करण्यासाठी ही निवडणूक आहे.
आणि म्हणून आपल्याला ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत सत्तेमध्ये जाऊन लुटलं, आपली ओरबाड केली आणि ज्या ज्या लोकांनी आपल्या विकासाचे पैसे खाऊन मुंबईची तिजोरी खाली करण्याचा प्रयत्न केला, त्या लोकांना आज सत्तेच्या बाहेर टाकून वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार आपल्या सर्वांना निवडून द्यायची काळाची गरज आलेली आहे. आपण जर आपल्या वन थर्टी नाईन वॉर्डची जर हालत बघितली तर आजही आपल्याला दोन तास पाणी येतं फक्त, आणि त्या दोन तासापैकी एक तास घाणेरडं पाणी येतं. आज इथे महानगरपालिकेच्या शाळेची अवस्था रखडली गेलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात आपल्याच एरियामध्ये इकडचे सत्ताधारी येऊन मोठ्या प्रमाणात ड्रग्सचा व्यवसाय आणि आपल्या पोरांना ड्रग्स देण्याचं काम करतात. आता मी स्नेहलताईंच्या वतीने आपल्या सर्वांना आश्वासन देतो की जर स्नेहलताई सोनी निवडून आल्या तर प्रत्येकाच्या घराला नळ आणि त्या नळाला चोवीस तास स्वच्छ पिण्याचं पाणी देण्याचं काम हे स्नेहलताई इथे नक्कीच करतील. दुसऱ्या बाजूला आपल्या जी महानगरपालिकेची शाळा बिघडलेली आहे त्या शाळेची अवस्था सुधारून त्या शाळेमध्ये चांगले ब्लॅकबोर्ड, कॉम्प्युटर, बेंचेस, शिक्षणाचा इतर साधन आणि त्याचबरोबर प्रायव्हेटच्या दर्जाचं सरकारी शाळेमध्ये मोफत इंग्लिशमध्ये शिक्षण आपल्या लेकरांना देण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसचे उमेदवार नक्कीच करतील. आणि दुसऱ्या बाजूला मला विचारायचं आहे की या एरियामध्ये ड्रग्सचा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. आता आपण मला न घाबरता सांगा की इकडे ड्रग्ज पाठवण्याचं काम कोण करतं? डायरेक्ट नाव घेऊन बोला. शिवाजीनगर, गोवंडी, मानखुर्द या एरियामध्ये ड्रग्ज पोहोचवण्याचं काम कोण करतं? अबू आझमी करतात. आणि आज त्यांचा जर उमेदवार निवडून आला तर महानगरपालिकेचा नगरसेवक आपल्या एरियामध्ये ड्रग्ज वाटतील अशी परिस्थिती आपल्या समोर येणार आहे. दुसऱ्या बाजूला मला विचारायचंय दुसऱ्या बाजूला मला विचारायचंय की आपल्याला ड्रग्ज विकणारे नगरसेवक चालणार आहेत का? आणि जर ड्रग्ज विकणारे नगरसेवक नको असतील तर आपल्याला समाजवादी पार्टीला बाहेर ठेवायचंय. आणि जर आपण अबू आझमी आणि समाजवादी पार्टीला बाहेर ठेवू शकलो तर आपण आपल्या एरियामधनं ड्रग्ज वाचवू शकतो, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. दुसऱ्या बाजूला आता सिटिंग एम एल सिटिंग नगरसेवक कुठल्या पक्षाचे? शिंदे गटामध्ये गेले. कुठल्या पक्षावरनं निवडून आला? समाजवादी. आता जर समाजवादी मधला नगरसेवक हा शिंदेमध्ये उडी मारू शकतो तर यावेळेस समाजवादीचा नगरसेवक निवडून आला तर जाणार नाही याची काय गॅरंटी?
मुसलमानांच्या मतावरती निवडून आलेला समाजवादीचा नगरसेवक हा पैसे कमवायला आणि स्वतःला जेलमध्ये नाही जायचं म्हणून एका मिनिटात शिंदे गटामध्ये प्रवेश घेतो. तर आता आत्ताचा नगरसेवक जाणार नाही याची काय गॅरंटी? म्हणून मी म्हणतो, सापाला मतदान करणं म्हणजे शिंदे गटाला मतदान करणं, आणि शिंदे गटाला मतदान करणार का नाही. दुसऱ्या बाजूला आपल्या विरोधात एम I am आहे. आता मी कुठल्या मी कुठल्या जिल्ह्यात नाही तो आपल्याला माहिती आहे, अकोला. अकोल्यामध्ये नगर परिषद आहे, अकोट नगर परिषद म्हणून. या नगर परिषदेमध्ये आपण बघितलं तर एम I am आणि भाजपची युती झाली आहे. एका बाजूला एम I am स्वतःला मुसलमानांचा पक्ष म्हणून म्हणवतात, मुसलमानांना भाजपची भीती दाखवून मुसलमानांची मतं घेतात आणि मग सत्तेमध्ये गेल्यावर भाजपशीच युती करून बसतात, कमळाबाईच्याच मांडीवर जाऊन बसतात. हे कुठलं राजकारण झालं? आणि म्हणून मित्रांनो, एम I एमचा पतंग जरी किती हवेत उडत असला तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, एम I एमच्या पतंगाचा दोर हा देवेंद्र फडणवीसच्या हातात आहे. आणि पतंग किंवा एम I am जो भाजपशी युती करतो त्यांना आपण मतं देणार का? नाही. दुसऱ्या बाजूला मित्रांनो, आपल्या विरोधात भाजप आणि ठाकरे बंधूंची सेना आहे. आता एक गोष्ट समजून घ्या की हे स्वघोषित ठेकेदार आहेत. भाजप इकडे हिंदू धर्म वाचवण्याचा ठेका घेतो आणि ठाकरे इकडे मराठी भाषा वाचवण्याचा ठेका घेतात. पण मला एक गोष्ट सांगा, ठाकरेंना कोणत्या तरी एका मराठी माणसांनी ठेका दिला होता का मराठी वाचवण्यासाठी? गेले पंचवीस वर्षामध्ये मुंबईमधनं मराठी माणूस हा हद्दपार झाला. तेव्हा पंचवीस वर्ष महानगरपालिका कोणाकडे होती? शिवसेनेकडे होती. पंचवीस वर्षामध्ये ह्यांनी किती मराठी कॉन्ट्रॅक्टर्सना कॉन्ट्रॅक्ट दिले? शून्य. कॉन्ट्रॅक्टर दूरची गोष्ट, किती सब कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट दिले? शून्य. किती मराठी शाळा चालू केल्या? शून्य. मग पंचवीस वर्ष सत्ता असताना तुम्ही बीएमसीचे कॉन्ट्रॅक्ट सब कॉन्ट्रॅक्ट मराठी माणसाला नाही देत, मराठी शाळा नाही चालू करत, आता काय घंटा करणार मराठीच्या भाषा बोलून? आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, यांचा पक्ष संपत आला होता, यांचा भावाचा पक्ष संपत आला होता, म्हणून मराठी माणसाला एकत्र करून हे राजकारण करायचं बघतायत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, यांची दोन्ही पोरं कुठल्या शाळेत गेली? बॉम्बे स्कॉटिश. मराठी शाळेत तर गेली नाही. बरं, शाळेचं नाव पण मुंबई स्कॉटिश नाही, बॉम्बे स्कॉटिश. स्वतःच्या शाळेचं नाव बदलता नाही आलं, मुंबई घंटा वाचवणारे ती लोक.
आणि एक गोष्ट समजून घ्या, त्यांनी मराठीचा किती विषय केला तरी एक गोष्ट समजून घ्या, आजपर्यंत इकडची शिवसेना जातीवादी म्हणून आपल्यावरती हल्ला करत होती. जेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी विधान केलं होतं की घरात नाही पीठ पण ह्यांना पाहिजे विद्यापीठ, कुठल्या भाषेत केलं होतं आणि कोणाच्या विरुद्ध केलं होतं? आपण मराठी नाही होत का? मग जातीवाद समोर येतो यांचा. आज यांना सांगायची गरज आहे, जर ठाकरेंचा इकडे माणूस प्रचार आला तर त्याला सांगायची गरज आहे की आम्ही तुझ्या बापाचं खात नाही, आमच्या घरात पीठ आहे आणि आमच्या बापाच्या नावावर औरंगाबादचं विद्यापीठ सुद्धा आहे. दुसऱ्या बाजूला एक गोष्ट समजून घ्या, आदित्य ठाकरे जेव्हा निवडणुकीला दोन हजार एकोणीस मध्ये उभे राहिले होते तेव्हा ते अख्ख्या वरळीमध्ये बॅनर लागले होते. काय बॅनर लागलेले? काय बॅनर लागलेले? आता मला माफ करा, माझी मराठी थोडी कच्ची असेल, पण केमछो हा शब्द मराठीत येत नाही माझ्या मते. कुठल्या भाषेत येतो? अरे पण ते गुजरातला प्रकल्प चोरून नेले, गुजरातला सगळं चोरून नेलं, आदित्य भाऊ इतकं बोंबलत होते, मग केमछो का बोंबलतात? एक मुद्दा समजून घ्या, गुजरात्यांच्या मतं हवी होती म्हणून केमछो वरळी, आणि आता मराठी माणसाची मतं हवी म्हणून मराठी अस्मिता. त्याच निवडणुकीमध्ये तमिळ लोकांची मतं हवी होती म्हणून लुंगी घालून पण आलेले भाऊ. आणि बरं एवढंच नाही, यांचेच आजोबा म्हणायचे लुंगी भगाव पुंगी बजाव. मग यांच्याच नातवानी जर लुंगी घातली तर ह्याचं काय करायचं? आणि एक गोष्ट समजून घ्या मित्रांनो, हा मराठीचा मुद्दा आपला नाहीये. आजपर्यंत आपल्यापैकी किती किती लोक शिवाजी पार्क वरती जातात, चैत्यभूमीला जातात, हात वर करून दाखवा. जेव्हा आपण चैत्यभूमीला जातो सहा डिसेंबरला अभिवादन करायला, राज ठाकरे आणि त्यांच्या शेजारी राहणारी लोक शिवाजी पार्कचे स्वतःची घरं बंद करून बाहेर जात का जातात की नाही जात? आपण जातो म्हणून. आता आपण मराठी होत, ते सुद्धा मराठी आहेत, बाबासाहेब आंबेडकर सुद्धा मराठी होते, तरी घर बंद करून जाणारे हे जातीवादी लोक आज मराठी अस्मितेचा मुद्दा घेऊन आले. म्हणून मी आपल्या सर्वांना सांगतो, हा मराठी अस्मितेचा मुद्दा ठाकरेंनी त्यांचा पक्ष जिवंत ठेवायला ठेवलाय, त्याच्यात आपला काही संबंध नाही. आपण आपल्या जाती अंताच्या लढाईसाठी, आरक्षण टिकून ठेवण्यासाठी आणि मुंबईमधल्या नागरिकांना स्वच्छ पाणी, वीज, रस्ते, नाले, आरोग्य आणि शिक्षण देण्यासाठी आज इथे उभे आहोत आणि मुंबईमधलं प्रदूषण कमी करायला आज इथे उभे आहोत. म्हणून या धर्माच्या प्रचारामध्ये, मराठीच्या प्रचारामध्ये अडकू नका आणि वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतांनी जिंकून आणा, हे मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो.
ताई तुम आगे बढ़ो,
आज वंचित बहुजन आघाडीमधनं वॉर्ड वॉर्ड क्रमांक वन थर्टी नाईन मध्ये स्नेहलताई सोनी उभे आहेत आणि तशाच शेजारी वॉर्ड क्रमांक एकशे चाळीस मध्ये हंडोरेताई उभे आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की जिथे सिलेंडर दिसेल तिथे सिलेंडर आणि जिथे सिलेंडर नसेल तिथे पंजा, त्याला मतदान करून वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या तमाम उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणायचे. आणि वन थर्टी नाईन आपल्या सर्वांना पंजा कळले, वन फोर्टी मध्ये पंजा आणि वन थर्टी नाईन या रस्त्याच्या पलीकडे वन फोर्टी चालू होतं, तिकडे काय मारायचं? आणि वन थर्टी नाईन मध्ये आपली निशाणी, आपली निशाणी मनुवाद की छाती पर वंचितों का सिलेंडर, आर एस एस की छाती पर वंचितों का सिलेंडर, बी जे पी की छाती पर वंचितों का सिलेंडर और सोलह तारीख को बी एम सी पर लहराएगा वंचितों का सिलेंडर. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.
आता जो गाडीवर बसतील तेव्हा त्याच्यानंतर.